नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर सध्या लग्न सराई सुरू आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की ह्या दोन महिन्यांमध्ये लग्नाचे मुहूर्त खूप जास्त प्रमाणात असतात. तर मी सुद्धा मध्यंतरी एका लग्नाला गेली होती आणि त्यावेळेला बऱ्याच अशा गोष्टी मी माझ्या निरीक्षणास आल्या आणि बऱ्याच गोष्टी मी बघितल्या. जास्त करून अशा वेळेला तर आपण साडीच नेसतो लग्न वगैरे असेल तर, पण साडी नेसताना सुद्धा बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या अजूनही बायका करतायत आणि मला असं वाटतं की त्या त्वरित तुम्ही थांबवल्या पाहिजे. जर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे साडी बरोबर जर ह्या गोष्टी करत असाल, साडी नेसताना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही त्वरित बंद करायला हव्यात आणि साडीसोबत जर तुम्हाला सुंदर असा एलिगंट आणि रॉयल लुक हवा असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका, कारण प्रत्येकीसाठी हा व्हिडिओ अगदी हेल्पफुल असणार आहे. सो जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच जे बेल आयकॉन असतं ना ते सुद्धा तुम्ही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणताही नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन पटकन तुम्हाला मिळू शकतं. तर व्हिडिओला एक लाईक तर नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर सगळ्यात मला इथे आधी तुम्हाला हे सांगायचं की बघा, साडी नेसताना सुद्धा आता रोजची आपण साडी नेसतो ते वेगळं आणि कार्यक्रमाला आपण साडी नेसून जातो ते अत्यंत वेगळं असतं. आता साडीची निवड करताना आपल्याकडे जसे ऋतू बदलतात तर त्याच्याप्रमाणे आपण आपला जो पेहराव असतो तो सुद्धा बदलायला हवा, कारण ते आपल्या त्वचेसाठी खूप गरजेचं असतं आणि आपल्या कम्फर्ट जो आपला कम्फर्ट असतो त्याच्यासाठी सुद्धा ते खूप महत्त्वाचं असतं. तर आता जसं की उन्हाळ्याचा सीझन आहे आणि ह्याच्यामध्ये लग्नाचे खूप मुहूर्त असतात, साखरपुडा वगैरे असे बरेच कार्यक्रम होत असतात. तर अशा वेळेला जेव्हा पण तुम्ही साडी नेसणार त्यावेळेला तुम्ही योग्य ते फॅब्रिक निवडायला पाहिजे. जर एखादी अशी काठपदराची खूप अशी जड अशी साडी जर तुम्ही नेसलीत ना तर त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा खूप त्रास होणार, तुम्ही कम्फर्टेबल राहणार नाही आणि तुम्ही डेफिनेटली तो कार्यक्रम एन्जॉय करू शकणार नाही. तर जी पण तुम्ही साडी नेसणार असाल त्याची फॅब्रिकची तुम्ही निवड करताना योग्य तो विचार करायला पाहिजे. आता बरेच असे ऑप्शन्स आहेत. तर कॉटन सिल्कच्या साड्या किती सुंदर असतात, दिसायला तर त्या सुंदर असतातच, पण शरीरासाठी आणि त्वचेसाठी सुद्धा त्या अतिशय गरजेच्या असतात आणि खूप म्हणजे खूप तुम्हाला त्या उपयोगी सुद्धा पडतात. जशी की मी ही साडी नेसली आहे तर ही सुद्धा एक कॉटन सिल्कची साडी आहे. तर अशा प्रकारच्या साड्या तुम्ही कोणत्याही समारंभांसाठी चूज करू शकता. त्याच्यानंतर जॉर्जेट शिफॉनच्या ज्या बनारसी साड्या असतात त्या सुद्धा तुम्ही नेसू शकता आणि त्या खूप एक तर नेसण्यासाठी सुद्धा अतिशय सोप्या असतात आणि त्याचं फॅब्रिक जॉर्जेट आणि शिफॉनमध्ये असल्यामुळे त्या तुम्ही ड्रेपिंग करू शकता आणि तितक्याच कम्फर्टेबली तुम्ही त्या कॅरी करू शकता. तर इथे तुम्ही मेन म्हणजे फॅब्रिकची निवड खूप विचार करून करायला पाहिजे. आता लग्न आहे म्हटल्यानंतर बऱ्याच जणींना मी बघितलं की खूप अशा थिक फॅब्रिकच्या किंवा अगदीच जमत नाही अशा प्रकारच्या फॅब्रिकच्या साड्या त्या नेसल्या होत्या आणि त्याच्यामुळे मग होतं काय ना की साडीकडे लक्ष जातं, आपण कम्फर्टेबल राहत नाही आणि एक प्रकारचा तो अवघडलेपणा येत राहतो पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत. हे सगळं टाळायचं असेल ना तर चुकीच्या फॅब्रिकची साडी निवडणं तुम्ही पहिलं तर सगळ्यात आधी बंद केलं पाहिजे आणि जसा सीझन असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही फॅब्रिकची निवड करायला पाहिजे साडीची निवड करताना. त्यानंतर साडी पण तुम्ही नेसणार असाल ती तुम्ही आधी ठरवली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती साडी इस्त्री करून घ्या. हे खूप महत्त्वाची स्टेप आहे. म्हणजे मी तुम्हाला जे सांगते ना ते तुम्हाला असं वाटेल की ह्या गोष्टी काही इतक्या महत्त्वाच्या नाही आहेत, बट ॲक्च्युली त्या महत्त्वाच्या आहेत, कारण त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट पडत असतो अगदी तुमच्या नकळत. बऱ्याच प्रमाणामध्ये कधी कधी साडी इतकी चुरगळलेली दिसते, भले ती साडी तुम्ही नवीन घेतली असेल किंवा अगदीच तिची घडी मोडली नसेल, पण तरी सुद्धा ती घडी केलेली असते आणि आपण बऱ्याचदा असे कोणाला दाखवताना वगैरे ती साडी ओपन करून दाखवतो, बऱ्याचदा सारखी आपण ती फोल्ड करून ठेवतो, त्यामुळे त्याच्यावर एक प्रकारचे त्या फोल्ड्स दिसतात आलेल्या आणि त्याच्यामुळे होतं काय की तुम्ही साडी जेव्हा नेसायला जाता तेव्हा त्याचं ड्रेपिंग सुद्धा तितकं ग्रेसफुली होत नाही. सो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर अशी चुरगळलेली साडी वगैरे नेसण्यापेक्षा इस्त्री केलेली साडी ही कधीही नेसलेली चांगलीच असते, ती दिसायलाही सुंदर दिसते, तुम्ही ती ड्रेपिंग सुद्धा छान करू शकता आणि त्याच्यामुळे तुमचा ओव्हरऑल जो लुक दिसतो तो एकदम एलिगंट दिसतो. त्यानंतर बघूया ते म्हणजे साडीचा जो मेन बेस आहे ते म्हणजे पेटीकोट. आता पेटीकोट सुद्धा तुम्ही जेव्हा चूज करता ना तेव्हा सुद्धा तुम्ही इथे खूप काळजी घ्यायला पाहिजे. एक तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचे कॉटनचे पेटीकोट तुम्ही वापरायला हवे, कारण आता सध्या तरी कॉटनचं फॅब्रिक हे आपल्यासाठी खूप म्हणजे खूप उपयोगी पडणार असं फॅब्रिक आहे. कारण एकतर उन्हाळा आहे, आपल्याला घाम येत राहतो, त्याच्यामुळे तो घाम सुद्धा असा डिपॉझिट होऊन राहतो आणि स्किनला मग रॅशेस वगैरे होतात, चालताना वगैरे आपल्याला खूप त्रास होतो. ज्यांची थोडंसं हेवी असेल बॉडी वगैरे तर त्यांना सुद्धा थोडासा मांड्यांना वगैरे खूप त्रास होतो साडी नेसताना, एस्पेशली ज्या साड्या नेसत असतात वारंवार. तर मग हे सगळं टाळण्यासाठी तुम्ही चांगल्या क्वालिटीचा पेटीकोट वापरायला पाहिजे. शेपवेअर सुद्धा तुम्ही वापरू शकता, बट शेपवेअर वापरताना सुद्धा तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या शेपवेअरमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे. आणि अशा ज्या साड्या असतात की थोड्याशा म्हणजे ट्रान्सपरंट असतं जे कापड, जसं की सॅटिनच्या किंवा शिफॉनच्या आणि नेटच्या फॅब्रिकच्या किंवा ऑर्गन्झा, ह्या ज्या ट्रान्सपरंट फॅब्रिकच्या ज्या साड्या असतात ह्याच्या आतमध्ये तुम्हाला त्याच रंगाची, ज्या रंगाची साडी आहे त्याच रंगाचं तुम्हाला पेटीकोट घालणं अगदी नेसेसरी असतं. पण इथे पण मी तुम्हाला सांगेन की शक्यतो लेडीज सॅटिनचा पेटीकोट इकडे चूज करतात घालण्यासाठी, पण तुम्ही अशा प्रकारचे पेटीकोट इथे वापरायला पाहिजे ज्याचं फॅब्रिक सॅटिनचं असतं बट त्याच्या आतमध्ये पूर्ण इनर असतं, ते सगळं कॉटनचं दिलेलं असतं. अशा प्रकारचे जर पेटीकोट तुम्ही वापरलेत ना तर ते दिसायला पण तुमचे चांगले दिसतात, तुमच्या स्किनसाठी मेन म्हणजे ते खूप चांगले असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्वरित थांबवायला पाहिजे ते म्हणजे पेटीकोट खूप जास्त प्रमाणात अगदी घट्ट बांधणे.
त्याचा जो नाडा असतो ना ते काही काही जण इतक्या घट्ट बांधतात ना की लिटरली त्याचे पूर्ण वळ दिसून येतात आणि मग असं होतं की कार्यक्रम संपेपर्यंत ना तुम्हाला व्यवस्थित बसता येत ना तुम्हाला चालता येत. आणि मी अशा कितीतरी जणींना पाहिलेलं आहे की त्या अजिबातच कम्फर्टेबल नसतात आणि थोडा वेळ झाला ना की त्यांना असं होतं की आपण कधीही ती साडी सोडतो. मलाही माहिती आहे की पेटीकोट जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात घट्ट बांधला तर त्याच्यामुळे तुमच्या स्किनला खरंच खूप प्रमाणात डॅमेज होऊ शकतं, रॅशेस होऊ शकतात आणि हळूहळू मग त्या रॅशेस खूप जास्त प्रमाणात वाढल्या जातात. हे सगळं टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेटीकोटचा नाडा खूप जास्त लूज नाही, खूप जास्त घट्ट अशा प्रकारे अजिबात बांधू नका, हे तुम्ही त्वरित थांबवलं पाहिजे. त्यानंतर बघूया ते म्हणजे तुमचा ब्लाऊज. आता साडीसोबत तुमचा ब्लाऊज सुद्धा परफेक्ट फिटिंगचा असायलाच हवा, कारण मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की साडीबरोबर ब्लाऊज ह्या हे दोघंही अत्यंत महत्त्वाचे अशी कामगिरी इथे करत असतात, अतिशय एकमेकांना पूरक असे असतात साडीवरती ब्लाऊज. एस्पेशली लग्न समारंभासाठी तुम्ही ब्लाऊज निवडताना ते घालताना व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे आणि व्यवस्थित विचार करून तुम्ही त्या फॅब्रिकचं ब्लाऊज किंवा तुमच्या फिटिंगचं ब्लाऊज मेन म्हणजे तुम्ही चूज करायला हवं. नाहीतर तुम्ही एकदमच खूप लूज ब्लाऊज घातलंय तर ते अजिबातच चांगलं दिसत नाही. खूप घट्ट ब्लाऊज असेल आणि त्याच्यातून जर आपल्या बॅक साईडला तुमचा थोडासा जर तुमच्या खूप असे हेवी बॉडी असेल किंवा खूप जास्त फॅट्स असेल तर ते खूप एक प्रकारचा बल्कीनेस दिसून येतं, तर ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर अशा प्रकारचे ब्लाऊज घालणं तुम्ही त्वरित थांबवायला पाहिजे. एकतर व्यवस्थित फिटिंगचा ब्लाऊज घालणं हे अगदी मस्ट आहे साडीवरती, तर ब्लाऊज घालताना सुद्धा तुम्ही ही काळजी नक्कीच घ्यायला पाहिजे. मी सांगणार आहे ते म्हणजे अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा, ते म्हणजे आपले अंडरगार्मेंट्स. आता ब्लाऊजच्या आतमध्ये बऱ्याच जणींना मी बघितलेलं आहे की त्यांचे ब्राचे पट्टे हे त्या ब्लाऊजच्या बाहेर डोकावत असतात. तर लग्न समारंभामध्ये जेव्हा पण आपण असं रिसेप्शनच्या लाईनमध्ये किंवा जेवणासाठी वगैरे लाईनमध्ये असतो तेव्हा असं कोणाचे तरी बऱ्याच जणींचे मी बघितलेले आहे की अगदी म्हणजे त्यांचे ते ब्लाऊजमधून ते ब्राचे पट्टे बाहेर दिसतच असतात. तर मग अशा वेळेला जेव्हा पण तुम्ही ब्लाऊज घालताय तर त्याच्या आतमध्ये जे तुम्हाला इकडे बटन जर तुम्ही टेलरकडून शिवून घेता ना तर तेव्हा हमखास टेलर इकडे बटन दिलेले असतात ज्याच्या आतमध्ये तुम्ही ब्राचे पट्टे आहेत ते तुम्ही अडकवून ते बटन क्लोज करू शकता, ज्याच्यामुळे इकडे तुमचे जे ब्राचे पट्टे आहेत ते सिक्युअर राहतात. राहिला प्रश्न बॅक साईड, बॅक साईडची जी पॅटर्न आहे ती खूप लो असेल, लो कटमध्ये तुमचं ब्लाऊज असेल तर अशा वेळेला तुम्ही मेन म्हणजे तुमची ब्रा जी आहे ती चूज करताना प्रॉपर अशी तुम्ही चूज करायला पाहिजे. सगळ्यात बेस्ट तर मला असं वाटतं ना की तुम्ही पॅडेड ब्लाऊज वापरायला पाहिजे. पॅडेड ब्लाऊजचा फायदा हा होतो ना की त्याच्या आतमध्ये तुम्हाला सेपरेट अशी ब्रा घालायची गरज लागत नाही आणि चांगल्या क्वालिटीचे जे मी तुम्हाला ब्लाउजेस सांगत असे, जे डिझायनर ब्लाउजेस असतात ज्यांच्या पॅडची क्वालिटी अतिशय सुंदर असते, तर असे पॅडेड ब्लाऊज तुम्ही डेफिनेटली अशा वेळेला वापरायला पाहिजे. एस्पेशली वेडिंगसाठी, लग्न समारंभांसाठी किंवा कोणतेही असे मोठे कार्यक्रम जिथे तुम्ही खूप लोकांमध्ये वावरणार असता, तर अशा वेळेला तुम्ही हे नक्की फॉलो करा.
बेस्ट आहे पॅडेड ब्लाऊज वापरा. आणि अगदी पॅडेड ब्लाऊज नसतील वापरायचे, तुमचे जे नॉर्मल ब्लाऊज असतात त्याच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारचे पॅड यूज करू शकता, कारण की ते रिमूव्ह सुद्धा करता येतात. किंवा मग स्ट्रॅपलेस जी पॅडेड ब्रा मिळते ती तुम्ही एक जरी चांगल्या क्वालिटीची घेऊन ठेवली तरी अशा वेळेला लग्न समारंभांसाठी खास करून ब्लाऊजच्या आतमध्ये तुम्ही ती घालू शकता. त्यापुढे मी बोलणार आहे ते म्हणजे सेफ्टी पिन. आता सेफ्टी पिन ही आपल्याला साडी नेसताना अगदी नेसेसरी आहे, नो डाऊट हवीच असते ती. पण बऱ्याच जणींना सवय असते की खूप प्रमाणामध्ये बऱ्याच ठिकाणी साडी सुटू नये, साडी जागची हलू नये, व्यवस्थित राहावी, एका जागी राहावी म्हणून बऱ्याच पिन ते वापरत असतात, खूप वापर करतात, जागोजागी पिन लावून ठेवतात. पण त्याच्यामुळे होतं की तुमची चांगली चांगल्या क्वालिटीची साडी असेल ना ती बऱ्याच प्रमाणात डॅमेज होऊ शकते. तर इथे मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जर मी फोटो दाखवते तशा प्रकारचे पिन जर तुम्ही वापरत असाल ना तर हे तुम्ही त्वरित थांबवायला हवे. अशा प्रकारचे पिन अजिबात तुम्ही वापरू नका. त्या मेन असतात साडीच्या, कारण त्या सुटू नये, व्यवस्थित एका जागी राहाव्यात. तर अशा वेळेला तुम्ही निऱ्यांसाठी जो पिन येतो ना तो तुम्ही इकडे वापरायला पाहिजे. आता इकडे मी अजून एक तुम्हाला फोटो दाखवते, एक्स टाईपचा हा जो पिन असतो ना हा तुम्ही वापरा. ह्याच्याने मी तुम्हाला खरंच सांगते काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. गेले बऱ्याच वेळापासून मी हा पिन वापरते आणि मला अजिबातच याचा काही इश्यू झालेला नाहीये. इनफॅक्ट मी एकदम फ्री राहते, बिंदास राहते, कारण अजिबात निऱ्या वगैरे सुटण्याचा काहीही टेन्शन येत नाही आणि अगदी प्रॉपर तुमच्या जागेवरती निऱ्या राहतात. किंवा बॉल टाकलेला सुद्धा अशा प्रकारच्या पिन तुम्हाला सेपरेट दुकानामध्ये मिळतात, तशा प्रकारचे पिन तुम्ही वापरू शकता. त्याचसोबत मी अजून बघितलेलं आहे की बऱ्याच जणी पदर जसं की ओपन ठेवतात, तर काही काही जणी जशा प्लीट्स काढतात पदराचा आणि पदर जेव्हा सेट करतात तेव्हा सेट करताना आपण त्यांना पिन लावतो जागोजागी, तो सेट व्हावा म्हणून. पण जेव्हा तुम्ही कार्यक्रमासाठी बाहेर पडता घराच्या तेव्हा तरी निदान तुम्ही हे पिन काढायला पाहिजे. बऱ्याच जणींना मी बघितलेलं आहे की ते पिन तसाच ठेवलेला असतो तो त्या पदरावरती जिथे सेट करण्यासाठी आपण ते पिन लावतो, तर ते पिन तुम्ही अगदी आठवणीने काढून टाकायला हवे, कारण की ते अतिशय खराब दिसतात जेव्हा तुम्ही चार चौघामध्ये वावरता. लग्नासारख्या मेन म्हणजे कार्यक्रमामध्ये जेव्हा तुम्ही अशा प्रकारे येता ना तेव्हा अतिशय ते खराब दिसतं आणि त्याच्यामुळे होतं काय की तुमचंच हसू होतं आणि अशा प्रकारे होऊ नये म्हणून ही काळजी तुम्ही नक्कीच घ्यायला हवी. त्यानंतर बघूया ते म्हणजे साडीची जी उंची असते, तर साडी नेसताना सुद्धा बऱ्याच जणी खूप साडी वरती नेसतात, काही काही जणांची साडी इतकी खाली असते की अगदी त्या त्याच्यामध्ये अडकून सुद्धा पडू शकतात. तर साडी नेसताना फुटवेअर वापरणार असेल, जर ते हील असेल त्याला, तर ते आधी घाला आणि मग तुम्ही साडी नेसायला सुरुवात करा. त्याच्यामुळे मग तुम्हाला नंतर त्याचा व्यवस्थित अंदाज येतो आणि मग नंतर तुमची फजिती होत नाही. तर मग साडी एकतर खूप जास्त वरती किंवा खूप जास्त खाली अशा प्रकारे नाही गेली पाहिजे. व्यवस्थित तुमचे पाय झाकले जातील इतपत मात्र तुमच्या साडीची लांबी पाहिजे, खाली आली पाहिजे ती साडी. बट एकदमच साडीचा लुक खराब दिसेल आणि आपला हसू होईल अशा प्रकारे साडी नेसणं तुम्ही त्वरित थांबवायला हवं. त्याच्या पुढे बघूया ते म्हणजे साडीवरती घालायची ज्वेलरी. आता ज्वेलरी सुद्धा साडीसोबत आपल्याला हवीच असते, कारण ते सुद्धा ज्वेलरी सुद्धा एक इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतं. भरपूर असे दागिने घालून साडीवरती तुमचा लुक ओव्हर दाखवण्यापेक्षा मिनिमल राहणं आणि तुम जसं आपलं वय वाढतं तशाप्रमाणे आपण थोडंसं एक आपल्या थोडंसं आपल्या लाईफस्टाईलमध्ये थोडे बदल करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की अशा वेळेला तुम्ही थोडंसं मिनिमल राहायला पाहिजे. जितकं तुम्ही मिनिमल राहाल तितकं तुम्ही एलिगंट आणि रॉयल दिसाल साडीमध्ये. तुमच्या स्वतःच्या घरातलं लग्न असेल, समारंभ असेल तर वेगळी गोष्ट आहे, तिथे डेफिनेटली तुम्ही ज्वेलरी चांगल्या प्रकारची किंवा लेअर वगैरे करून नक्कीच घालू शकता. पण तुम्ही कोणाच्या तरी लग्नामध्ये गेस्ट ॲज अ गेस्ट म्हणून जात आहे, तिकडे मात्र तुम्हाला इतकंही ओव्हरडन होऊन जायचं नाहीये. तिथे तुमचा एक प्रकारे हसू होऊ शकतं किंवा अगदीच तुमचा जो लुक आहे तो खराब दिसू शकतो. सो इथे तुम्ही ही काळजी घ्यायची आहे की खूप जास्त प्रमाणामध्ये दागिने न घालता जितकं तुम्ही मिनिमल राहू शकता तितकं तुम्ही राहायचा प्रयत्न करायला हवा. आणि दागिने घालताना निवडताना सुद्धा तुम्ही ती काळजी घ्यायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही जे काही साडीवरती मेन म्हणजे आपल्याला आता बाहेर जाताना छोटीशी अशी पर्स वगैरे आपण कॅरी करतो, बट इतर वेळेला आपण बाहेर जातो तेव्हा आणि लग्न कार्यासाठी आपण बाहेर जातो, तुम्ही सुंदर अशी साडी नेसता, छान तयार होता, तर मग त्याच्यावरती तुम्ही दुसऱ्या प्रकारचे कुठले तरी हँडबॅग वगैरे घेऊन बाहेर पडलात ना तर ते साडीवरती अजिबात चांगलं दिसत नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही जात असाल तर तुम्ही त्वरित थांबवायला पाहिजे. तर तुम्ही लग्नासाठी बाहेर जाताय, कुठल्या तरी मोठ्या कार्यक्रमासाठी बाहेर जाताय, तर साडीवरती मात्र ही काळजी तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे की तुम्ही छोटीशी पोटली किंवा तुमच्या साडीची जशी बॉर्डर असेल त्याच्याप्रमाणे एखादी तुम्ही त्या प्रकारामध्ये म्हणजे गोल्डन रंगामध्ये किंवा सिल्वर रंगामध्ये थोडंसं वर्क असलेली अशा प्रकारची तुम्ही छोटीशी अशी स्लिंग बॅग हवी तर त्याला कॅरी करू शकता. किंवा आता असंख्य असे पर्याय आहेत, पण तशा प्रकारे तुम्ही खरं तर बॅग कॅरी करायला हवी साडीवरती. मोठ्या मोठ्या पर्स असतात वगैरे त्या तर तुम्ही अजिबातच वापरायला नाही पाहिजेत, एस्पेशली लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये. आणि जर समजा तुम्हाला खूप सामान कॅरी करायचं असेल, काही तुम्हाला असं खूप सामान घेऊन जायचं असेल सोबत, तर असे वेगळे सुद्धा त्याच्यामध्ये पर्याय आहेत जे तुमच्या साडीबरोबर नक्कीच ती पर्स छान दिसू शकते. बट ऑफिसला जाण्यासारखे जर पर्स तुम्ही साडीवरती वापरत असाल किंवा तशा प्रकारच्या स्लिंग बॅग तुम्ही काठापदराच्या साडीवरती वापरत असाल तर ते मात्र अजिबात चांगलं दिसत नाही. इतर वेळेला तुम्ही बाहेर जाता ड्रेसवरती तर ते it's okay, but लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये मात्र तुम्ही अशा प्रकारच्या बॅग घेणं त्वरित थांबवलं पाहिजे, ते अजिबातच चांगलं दिसत नाही. त्यात शेवटी मी तुम्हाला इकडे बोलणार आहे ते म्हणजे फुटवेअरच्या बाबतीमध्ये, कारण मी बऱ्याचदा बघितलेलं आहे की बायका फुटवेअरच्या बाबतीमध्ये अत्यंत दुर्लक्ष करतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की पायाकडे कोणी बघत नाही आणि आपण पायात काय घातलं ह्याच्याकडे कोणाचं लक्ष नसतं. बट फुटवेअर खरंच खूप महत्त्वाचे असतात आणि एस्पेशली जेव्हा तुम्ही लग्नासाठी बाहेर जाता तेव्हा तुम्ही साडीवरती चांगल्या प्रकारचं फुटवेअर वापरायला पाहिजे. सुंदर अशी गोल्डन किंवा सिल्वरमध्ये असणारी अशी तुम्ही चप्पल डेफिनेटली घालू शकता, सँडल घालू शकता.
बट वेजेस वगैरे किंवा फॉर्मल टाईपच्या ज्या सँडल्स वगैरे असतात ना, अशा प्रकारच्या सँडल्स तुम्ही अजिबात साडीवरती वापरू नका, ते बिलकुल पण चांगलं दिसत नाही. तुम्ही इतर वेळेला बाहेर जाता तेव्हा वेगळी गोष्ट आहे, पण लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये मात्र तुम्ही हे नक्कीच थांबवायला पाहिजे. ह्याच अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या तुम्ही फॉलो करायला पाहिजे, थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. अगदी छोट्या वाटल्या, दुर्लक्षित वाटल्या तरी सुद्धा ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या साडीसाठी किंवा साडीवरती ह्या आपल्याला खूप म्हणजे खूप उपयोगी पडतात आणि आपण त्या खरंच फॉलो करायला हव्यात. बऱ्याच जरी तुम्ही बघितले असेल की ते अगदी टॉप टू टो व्यवस्थित दिसतात. मेन म्हणजे सगळ्यांमध्ये त्या छान स्टँड आउट करतात, वेगळ्या दिसतात. तर ते का दिसतात त्याचं कारण हे असतं कारण टॉप टू टो त्यांनी पूर्ण प्रकारे ही काळजी घेतलेली असते. तर लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये किंवा कोणत्याही समारंभामध्ये जाताना ह्या गोष्टींचा विचार नक्की करा, त्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करा. बघा तुमचा सुद्धा लुक किती रॉयल आणि एलिगंट आणि एकदम पॉलिश्ड असा दिसू शकतो साडीवरती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.